आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी भावना भुसारा, Swanand न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. गेल्या महिन्याभरापासून मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे संपूर्ण महाराष्ट्रातले वातावरण हे तापले आहे. त्यातच मराठा समाजातील तब्बल वीसहून अधिक तरुणांनी आत्महत्या केल्या. या आत्महत्या थांबाव्यात याकरिता आधारतीर्थ आश्रमातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांनी व विधवा पत्नींनी सिद्धिविनायकाला साकडं घातलं. आत्महत्यांपासून प्रवृत्त करण्यासाठी तरुणांना सद्बुद्धी मिळावी असं गाऱ्हाणं त्यांनी देवापुढे मांडलं.
नाशिक त्र्यंबकेश्वरमधील अंजेरी पर्वतावर आधारतीर्थ आश्रम आहे. या आश्रमामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची तब्बल दोनशे ऐंशी मुलं राहतात. या आश्रमाचे संस्थापक त्र्यंबक गायकवाड हे या मुलांचे पालनपोषण करतात. आश्रमातील मुले मराठा समाजाचे असल्याकारणाने शासनाकडून अनुदान मिळत नाही, तरीसुद्धा ती मुलं सर्व परिस्थितींना सामोरे जाऊन आपले शिक्षण पूर्ण करत आहेत. शेतकऱ्यांनी आत्महत्या करून ज्याप्रमाणे आपल्या मुलाबाळांना व पत्नींना पोरके केले, तसेच मराठा आरक्षणासाठी मराठा समाजातील तरुणांनी आत्महत्या करून आपल्या मुलाबाळांना पोरके व पत्नीस विधवा करू नये याची भीती त्यांच्या मनात आहे.
जय हरी. माझे नाव आरती रामदास चव्हाण, मुक्काम पोस्ट एकजुनी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. आम्ही इथे फक्त गणपती बाप्पाला एकच विनंती प्रार्थना करण्यासाठी आलो आहे की कारण की आज शेतकरी कित्येक आत्महत्या करत चालला आहे आणि या आत्महत्या थांबवण्यासाठी आम्ही गणपती बाप्पाला प्रार्थना करणार आहे की गणपती बाप्पा तू आज कारण पाऊस भरपूर पाऊस पडू दे, भरपूर पीक येऊ दे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबव. आणि जे मराठा मराठा संमेलन चालू आहे ते शेतक शेतकरी झोपला असेल, त्यांची बु त्यांची बुद्धी झोपली असेल, त्यांची बुद्धी तू जागे कर आणि त्यांच्या मनात मराठ्यांविषयी थोडीफार काहीतरी जाणीव निर्माण कर. कारण की आज कित्येक मराठा समाजाचे मोठे मोठे विद्यार्थी, आमचे भाऊ आत्महत्या करत आहे आणि हे सरकार आतापर्यंत झोपलेच आहे. त्यांची बुद्धी जागी करण्यासाठी आम्ही गणपती बाप्पाकडे प्रार्थना करायला आलोय की गणपती बाप्पा त्यांची बुद्धी जागी कर, कारण की आज जरी आमचे आईवडील नसले तरी तुमच्यासारखे देव माणसं आहेत. आणि आज आज तर कित्येक शेतकरी आत्महत्या करत आहे आणि ते आत्महत्या थांबाव्या म्हणून आम्ही आज इथे आलेलो आहे संदेश देण्यासाठी.
आधारतीर्थ आश्रमातील मुलांनी मुंबई येथील सिद्धिविनायक मंदिराला भेट देऊन आमच्या मराठा शेतकरी बापाने आत्महत्या केली, ती चूक तुम्ही करू नका असा संदेश मराठा समाजाला दिला. या मंदिरात भाजपाचे उपाध्यक्ष वसंत जाधव हे उपस्थित होते. संध्याकाळी सात वाजता सिद्धिविनायकाची धूप आरती मुलांच्या हातून केली. या आरतीत आधारतीर्थ आश्रमातील मुलांनी व विधवा पत्नींनी मराठा आरक्षणासाठी मराठा तरुणांनी आत्महत्या करू नये, तसेच आत्महत्यापासून प्रवृत्त करण्यासाठी तरुणांना सद्बुद्धी द्यावी असं गाऱ्हाणं देवापुढे त्यांनी मांडलं. आरतीच्या या कार्यक्रमानंतर मुलांसाठी जेवणाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले.
सर्व मुलांनी सिद्धिविनायक बाप्पाकडे एक प्रार्थना केली की आम्ही जशी आमच्या आईवडिलांनी म्हणजे मुलांच्या आईवडिलांनी जशी आत्महत्या केली आणि आज ही मुलं आधार तीर्थ आश्रममध्ये आहेत, यापुढे कुणीही आत्महत्या करू नये, कुठल्याही कुटुंबातल्या व्यक्तीने मुलाने आत्महत्या करू नये. त्याने अगदी आत्महत्या केल्यानंतर कशी परिस्थिती होते याचं उदाहरण म्हणजे आधार तीर्थातली मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत. त्यांनी परमेश्वराला एकच प्रार्थना केली आज सिद्धिविनायक की आम्हा आमच्यासारखं कुणी कुणाच्याही मुलांच्या आईवडिलांनी किंवा मुलांनी आत्महत्या करू नये अशा प्रकारचा संदेश त्यांनी आज दिलेला आहे. आणि तो संदेश ते महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागात जाऊन ते त्याही ठिकाणी लोकांना देणार आहेत.
आज बाप्पाचं दर्शन घेतलं, बाप्पा हा विघ्नहर्ता आहे आणि म्हणून आज ज्या मराठा मोर्चाच्या ठिकाणी मराठा मुलं, तरुण मुलं जे आत्महत्या करत आहे, या मुलांच्या वडिलांनी आत्महत्या केल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये खूप अंधार झाला आणि म्हणून त्यांनी ठरवलं आहे की नाही, आपण हिंसक मार्गाने, कोणत्याही हिंसक मार्गाने आंदोलन करता कामा नाही, अहिंसक मार्गाने करूया. त्याचबरोबर तरुण शेतकरी, तरुण मराठा मुलं आत्महत्या करत आहे आणि म्हणून त्यांना प्रबोधन करण्यासाठी ही मुलं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरणार आहे आणि ते वाटेमध्ये रस्त्यामध्ये जाताना जे जे देवस्थान आहे त्यांना प्रार्थना देखील करणार आहे की आमच्या वडिलांनी चूक केली तशी इतरांनी देखील कोणी चूक करू नये अशी ही प्रार्थना देवाकडे करणार.
यानंतर पुढे कुठे मार्गस्थ होणार आहात तुम्ही?
यानंतर आम्ही पुण्याकडे निघणार आहे. पुण्याच्या दगडूशेठ गण गणपतीला हे करणार आहे, तिथून नंतर पंढरीच्या पांडुरंगाकडे जाणार आहे, तिथून तुळजाभवानीला जाणार आहे आणि त्यानंतर ज्या ठिकाणी महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे याच्या वरळीच्या ठिकाणी मराठा मोर्चाचे बहुतेक लोक आहे, त्या ठिकाणी काही लोक आंदोलन करण्याचे म्हणजे आत्महत्या करण्याच्या विचारात आहेत. हे मुलं प्रबोधन करणार आहे. नऊ तारखेला कंटिन्यू त्यांच्याबरोबर बसणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की कोणत्या प्रकारचं हिंसक वातावरण तुम्ही तयार करू.
आधारतीर्थ आश्रमात मराठा शेतकऱ्यांची एकूण एकशे अडुसष्ट अनाथ मुले राहतात. मराठा आरक्षणासाठी दिवसेंदिवस आत्महत्येची संख्या वाढतच चालली आहे. त्यामुळे आधारतीर्थ आश्रमात एक हजार आठशे अनाथ मुलांचे प्रवेश प्रतीक्षित आहेत. जर असेच आरक्षणासाठी मराठा समाजातील लोक आत्महत्या करत राहिले तर अनाथ मुलांची संख्या वाढतच जाईल. याची दक्षता घेऊन सरकार मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या मान्य करून मुलांना अनाथ होण्यापासून वाचवेल का, असा प्रश्न आधारतीर्थ आश्रमातील मुलांमध्ये उभा राहिला आहे. शुभम साळुंकेसह अमित तेलगोटे, Swanand मीडिया, मुंबई.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.